नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिस अपडेट. ही अपडेट आहे mahagenco कंपनीमार्फत जे आहे ग्रॅज्युएट अँड डिप्लोमा इंजिनियरसाठी अप्रेंटिस भरती निघालेली आहे नागपूरच्या खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशन अंतर्गत. तर एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये डिग्री होल्डरच्या पाच वॅकन्सी आहे आणि डिप्लोमा होल्डरच्या सुद्धा पाच वॅकन्सी आहे. यामध्ये electrical, mechanical, electronics and telecommunication किंवा पॉवर, इन्स्ट्रुमेंटेशन आणि सिव्हिल असलेल्या उमेदवारासाठी यामध्ये वॅकन्सीज आहे. प्रत्येक ब्रांचची एक एक वॅकन्सी यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. आता शैक्षणिक पात्रता बघूया. तर मित्रांनो, फुल टाईम किंवा रेग्युलर तुमची जी काही डिग्री किंवा डिप्लोमा जो आहे हा तुम्ही उत्तीर्ण झालेले असले पाहिजे. डिग्री किंवा डिप्लोमा लेवलला तुम्हाला पंचावन्न टक्के गुण असणे गरजेचं आहे. यामध्ये जे उमेदवार फायनल इयरला आहे किंवा जे उमेदवार जे आहे हे तीस जून दोन हजार बावीसच्या आधी पासआउट झालेले आहे अशा उमेदवारांनी यासाठी अर्ज करायचा नाही. तीस जून दोन हजार बावीसच्या नंतर जे काही उमेदवार पासआउट झालेले आहे ते यासाठी अर्ज करू शकतात. तसंच यासाठी आणखी एक अट आहे, ती म्हणजे उमेदवार जो आहे हा महाराष्ट्र जिल्ह्यातील म्हणजे महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे गरजेचं आहे आणि उमेदवाराला मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. यामध्ये अप्रेंटिसचा जो काही कालावधी आहे हा एका वर्षाचा राहील. सोबतच जे वयोमर्यादा आहे ही अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असली पाहिजे. यामध्ये डिग्री होल्डरसाठी नऊ हजार रुपये इतकं स्टायपेंड दिलं जाईल. डिप्लोमासाठी आठ हजार रुपये यामध्ये स्टायपेंड दिलं जाईल. तुम्हाला N I T S dot education dot G O V dot in या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर जे आहे तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अप्लायची जी लिंक आहे ही तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत ॲक्टिव्ह राहील. त्यानंतर तुमचे अर्ज स्वीकारले जाणार नाही. यामध्ये एक प्रोफार्मा त्यांनी दिलेला आहे. तर हा प्रोफार्मामध्ये N I T S enrolment number, तुमचं नाव, जन्मतारीख, mobile number, address, email I D, education details टाकून जे आहे सिग्नेचर करून तुम्हाला जे आहे खाली दिलेल्या पत्त्यावरती सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म, येथे दिलेला प्रोफार्मा, त्यानंतर तुमच्या डिग्री किंवा डिप्लोमाच्या मार्कशीट, ॲग्रिगेट मार्कशीट असेल तर ते, त्यानंतर T C, Aadhaar card, domicile अशा प्रकारचे झेरॉक्स प्रती या सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला तेथे नेऊन द्यायचे आहे. यासाठी अर्ज करण्याचा पत्ता दिला आहे. Inward section, Saudamini building, Khaparkheda thermal power station, Nagpur चौवेचाळीस अकरा झिरो दोन या पत्त्यावरती जे आहे तुम्हाला डॉक्युमेंट्स सादर करणे गरजेचं आहे. सकाळी साडेदहा ते दुपारी एक आणि त्यानंतर दुपारी तीन ते सायंकाळी साडेपाच या दरम्यान सोमवार ते शुक्रवार या कालावधीमध्ये तुमचे अर्ज स्वीकारले जातील. ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत राहील. त्यानंतर तुमचे अर्ज जे आहे हे स्वीकारले जाणार नाही. यामध्ये तुमची जी काही निवड आहे ही तुमच्या मेरिटच्या आधारे करण्यात येईल. जे काही तुमचे पर्सेंटेज आहे त्या आधारे तुमची यामध्ये निवड केली जाईल. तर अशा प्रकारे जे आहे डिग्री डिप्लोमा अप्रेंटिससाठी ही एक वॅकन्सी निघालेली आहे mahagenco नागपूर अंतर्गत.
तर एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. जर इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. खाली डिस्क्रिप्शनला अप्लायचं लिंक दिलेलं आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.